नमस्कार शेतकरी बंधूंनो, सध्या आपण NSLSUGARS limited unit number 3 जय महेश पवारवाडी या साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये आहोत. मला भरपूर शेतकरी बांधवांच्या सूचना आल्या की साहेब 15 PDN15006 या ऊस वाणाबद्दल आम्हाला थोडी माहिती द्या. तर आता आपल्याकडे एक प्लॉट आहे PDN15006चा. तर तो प्लॉट, त्याचे गुणधर्म आणि ते बियाणं कसं आहे याबद्दल आपण बोलणार आहोत. तत्पूर्वी या बियाण्याची हिस्ट्री सांगणं मला सगळ्यात महत्त्वाचं वाटतं. PDN15006 ह्यालाच MS 16081 असं म्हणतात. मग ही जी PDN15006 variety आहे, ही व्हरायटी रिलीज झालेली नाही. ही व्हरायटी पाडेगावने 2023 साली पूर्व प्रसारित केली. ही व्हरायटी कदाचित यावर्षी रिलीज होईल किंवा नंतर रिलीज होईल एखाद्या वेळेस. तर आता आपण ही व्हरायटी बघणार आहोत. सध्या हा जो प्लॉट दिसतोय शेतकरी बांधवांनो, हा प्लॉट आहे PDN15006 या व्हरायटीचा. मग आता ह्या व्हरायटीचे गुणधर्म काय आणि ह्या व्हरायटीचा क्रॉस कुठला, आता मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. तर आता महाराष्ट्रामध्ये प्रचलित असलेली COM 0265 आणि को 94012 या व्हरायटीचा क्रॉस म्हणजे ही PDN15006 variety आहे. मग ह्या व्हरायटीमध्ये अशी काय खासियत आहे, तर हे सुद्धा जाणून घेणं तेवढंच महत्वाचं आहे. आता तुम्ही बघू शकता की हा जो प्लॉट आहे हा प्लॉट मे महिन्यात लावलेला आहे. मे महिन्यात लावून देखील ह्याची कांड्यांची संख्या 20-22 आहे आणि हा ऊस पडत नाही, सरळ वाढणारा वाण हा 15006 आहे. कानी या रोगास मध्यम प्रतिकारक आहे. आणि विशेष म्हणजे इथं तुम्ही बघू शकता व्हरायटी तर पडलेलीच नाही, परंतु या ठिकाणी एका बेटामध्ये 1 2 3 4 5 6 आणि 7, 7 फुटवे हे एका बेटामध्ये आहेत. म्हणजे फुटवे सुद्धा त्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने आहेत. त्याच्यानंतर कांड्याची साईज सुद्धा या ठिकाणी चांगली आहे. तर हा जो ऊस आहे हा ऊस सरळ वाढणारा आहे, पडत नाही आणि साखर उत्पादन जास्त देणारा आहे. तुम्ही बघू शकता अतिशय उत्तम आहे, सरळ वाढणारी आहे, पडत नाही, डुकरं लागत नाही आणि साखर उतारा सुद्धा जास्त देणारी व्हरायटी आहे. त्याच पद्धतीने शेतकरी बांधवांनो, मी एक तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की ही व्हरायटी कडक आहे. कडक असल्यामुळं ह्या व्हरायटीला डुकरांचा ताणसुद्धा जास्त होत नाही. शेजारीच 8005 या ठिकाणी व्हरायटी आहे आमच्याकडे, पर त्या 8005 मध्ये डुकरांनी ऊस खाल्लेला आहे, परंतु या ठिकाणी तुम्ही बघू शकता कुठल्याही प्रकारचा ऊस त्या ठिकाणी डुकरांनी खाल्लेला नाही. आणि निश्चित स्वरूपाने यानंतर महाराष्ट्रामध्ये अशा व्हरायट्या खूप टिकतील, कारण की डुकरांचा प्रादुर्भाव या व्हरायटीला जास्त नाही. त्याचबरोबर तर अधिक माहितीसाठी तुमच्या स्क्रीनवर जो मोबाईल नंबर दिलेला आहे त्याच्याशी तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद.